मावशीला सापदा गेलं खाली होऊन गेले.
काय झालं?
आय नको, जीव जाईल तर माझा.
काय झालं मावशी? ए दे त्याच्याकडे दे.
चालली बाई मी घरी.
मामी नाही.
मामी नाही म्हणजे?
नाही बोलणार ते ना.
मग कोणाला बोलशील मामी?
तुझं लग्न नाही झालं.
नाही झालं लग्न तरी पण आपल्याला व्हिडिओ साठी तिला मामी म्हणायचं, व्हिडिओ साठी.
नाही.
लग्न करायचं का तुला करून घेणं मग कशाला माझ्या मागं पडला. आणि ये इतना ज्यादा परेशान कर रहा है गाइस. इसने क्या क्या किया मैं आपको बताता हूँ. इसने एक कार की कांच फोड़ी है. इसने जो लैपटॉप के ऊपर मार्कर से, परमानेंट मार्कर से स्क्रीन के ऊपर ऐसे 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 कुछ तो लिखा है. उस फ्रिज का जो डोर रहता है अंदर का, फ्रीजर का छोटा वाला, वो कांच का, वो इसने तोड़ा है. वार्डरोब की जो कांच रहती है ना, वो भी उसने तोड़ी है. मतलब इतना सारे कांड किए गाइस साई ने. तर स्टुडंटसाठी, स्टाफसाठी आणि आमच्यासाठी आज गिफ्ट आले. हे काय गिफ्ट आहे ते तुम्हाला कळलं नसेल आणखी.
Thank you so much.
So guys, आता आपल्या Vlogचा सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट आहे, ज्यामध्ये तुम्हाला लास्ट Vlogमध्ये प्रॉमिस केलं होतं की लास्ट Vlogमध्ये जेवढ्या पण कमेंट्स असतील तेवढ्या मी सगळीकडे रीड करेल, सगळ्यांना शाउटआउट देईल आणि सगळ्या कमेंटला रिप्लाय करेल. Hi everyone, welcome back to YouTube channel. कैसे हो सब लोग? I hope you guys are doing well. तो भाई आज का Vlog में बहुत ज़्यादा मजा आने वाला है, क्योंकि आज मेरे साथ स्टूडियो को कौन आ रहा है पता है? पता है कौन आ रहा है मेरे साथ स्टूडियो को आज? चलो मैं दिखाता हूँ. तो one and only Sai Santosh Markad. ये आफत को मैं आज स्टूडियो लेके जा रहा हूँ क्योंकि इसने घर में सबको बहुत ज़्यादा परेशान किया है गाइस, बहुत ज़्यादा. मतलब अ, मम्मी की तबीयत खराब है तो दीदी घर पे आई है क्योंकि मम्मी से कुछ हो नहीं रहा है तो दीदी आई है. एंड दीदी के साथ ये नमूना भी आया है. एंड ये इतना ज़्यादा परेशान कर रहा है गाइस. इसने क्या क्या किया मैं आपको बताता हूँ. इसने एक कार की कांच फोड़ी है. उसके बाद इसने जो लैपटॉप के ऊपर मार्कर से, परमानेंट मार्कर से स्क्रीन के ऊपर ऐसे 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 कुछ तो लिखा है. उसके बाद अभी लैपटॉप के ऊपर चालू करने के बाद तो पूरा भारत का पूरा मैप दिख रहा है. उसके बाद उसने क्या किया है, फ्रिज का जो डोर रहता है अंदर का, फ्रीजर का छोटा वाला, वो कांच का, वो इसने तोड़ा है. और क्या किया भाई तूने?
काच थोडी.
कांच, वार्डरोब की जो कांच रहती है ना, वो भी उसने तोड़ी है. मतलब इतना सारे कांड किए गाइस साई ने. अभी इतना शरारती बच्चा, मतलब मैं था बचपन में भी इतना डेंजर नहीं था यार, इतना डेंजर नहीं था. ये बहुत बहुत ही ज़्यादा डेंजर है. तो काय म्हणजे त्याला आता वळण लावायचं आहे आणि त्याला वळण लावण्यासाठी आज मी माझ्यासोबत, कारण की या घरात घरात कोणालाच घाबरत नाही ना दीदीला ना कोणा. दीदीला जरा घाबरतो पण त्याला जे वाटतं तेच तो करतो. आता त्याला मारून झालंय, सगळ्या गोष्टी करून झाल्यात, पण मला असं वाटतं की त्याला आता मारायचं नाही. म्हणजे मारल्याने तो त्याला काय तो असा धीट बनेल आणखीन, तर त्याला मारायचं नाही. आज मी त्यासाठी एक वेगळे उपाय काढलेत त्याला सुधारायचे. त्यातला एक उपाय आहे त्याला कोंडून टाकायचा. जर आज साईने स्टुडिओमध्ये काहीही गडबड केली, ऑन कॅमेरा तुम्हाला सांगतो, मी साईला बाथरूममध्ये कोंडणार.
Ready size? Sai, are you ready?
Battery down.
Battery down झाली तुझ्या ऐकून. हा, जर त्यांनी आज काही कांड केलं स्टुडिओमध्ये तर मी त्याला कोंडणार आहे आणि हे शंभर टक्के फिक्स आहे, कारण की आज साईला वाचवण्यासाठी स्टुडिओमध्ये कोणीच नाहीये. स्टाफ आहे पण छाया मॅम पण नाहीये, युवी पण नाहीये, कोणीच नाहीये जे त्याची साईड घेऊ शकता मी असं त्यासोबत रूड वागलो तर. त्यामुळे आज काही टेन्शन नाही आहे, कारण की घरी जरा त्याला कधी कधी त्याला बांधून पण ठेवतात. मग त्या घरी त्याला एकदा बांधून ठेवलं, पप्पा पप्पांनी सोडून दिलं, दीदीने काहीतरी बांधून ठेवलं, पप्पाला सोडून दिलं, कोणीतरी त्याची साईड घेतं म्हणून त्याला वाटतं की अभी कुछ भी करो भाई, कोई तो आएगा मेरे को बचा लेगा. पर आज ऐसा नहीं भाई, आज आज तर तू गया. जर तू काही रिकामी मस्ती केली, कोणाला त्रास दिला, कोणाला उलटून बोलला, यातलं तू एक जरी गोष्ट केली ना तर मी तुला कोंडून ठेवणार. ठीक आहे, रेडी राहा. घाबरलं तर दिसतोय मला तू. आणि दुसरी गोष्ट, आणखीन साईला घेऊन जायचा आणखी एक विषय असा आहे की साईचा आज शूट करणार आहे आम्ही, जरा रील वगैरे बनवायच्या साईच्या, तर तुम्ही त्याच्या पेजवरती बघा, साई मरकड म्हणून त्याचे पेज आहे, त्यावरती इंस्टाग्रामवर जाऊन बघा, भारी भारी रील्स बनवतोय साई, ते पण बघा. आणि आणखी एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगतो, आज एक असं गिफ्ट येणार आहे आपल्या सखी आणि सखा स्टुडिओमध्ये, ते बघून आपला स्टाफ आणि स्टुडंट्स स्टाफ आणि स्टुडंट्स काय बोलतात एकदम आश्चर्यचकित होणार आहेत गाईज, म्हणजे एवढे खुश होणार आहेत.
मामू
असं गिफ्ट आहे, तुम्ही गेस करा काय. आणि आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगतो, ते तर तुम्हाला दाखवतो या व्लॉगच्या एंडला. म्हणजे मी लास्ट टाइम जे बोललो होतो की जे पण कमेंट्स आहेत सगळे मी रीड करणार आहे, तर या व्लॉगच्या एंडपासनं या व्लॉगच्या एंडला मी लास्ट व्लॉगला जे आपण कमेंट्स केलेत लोकांनी त्या सगळ्या कमेंट रीड करणार आहे, स्वतः त्याच्यावरती रिप्लाय करणार आहे. आणि ही सिरीज आपण कंटिन्यू ठेवणार आहे. आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये या व्लॉगच्या खाली जेवढ्या पण कमेंट्स असतील त्या सगळ्या कमेंटला मी नेक्स्ट व्लॉगमध्ये स्पेशल त्याला आन्सर करणार आहे, त्यांच्या कमेंट्स दाखवून त्यांना सगळ्यांना शॉर्टआउट देऊन, तर सगळ्या तुमच्या सगळ्यांचे मी नाव घेणार आहे, सगळ्यांचे शॉर्टआउट देऊन सगळ्या कमेंट्स रीड करणार आहे. सो लास्ट व्लॉगच्या कमेंट या व्लॉगमध्ये, या व्लॉगच्या कमेंट नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्लॉगच्या कमेंट त्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये एंडला होणार आहे हा वाला विषय आपला. सो रेडी राहा, मजा येणार आहे आता. बोल भाई, तू काय बोलत होता? बोल ना, तू मामा बोलला ना काहीतरी, बोल फास्ट बोल.
बताओ क्या तूने क्या गिफ्ट लाया है?
हाँ नहीं नहीं <laughs> गिफ्ट मत बता, तू मत बता गिफ्ट क्या ले आए. गिफ्ट अभी वो देखेंगे, सरप्राइज है उनके लिए, आज आएगा. सो let's see guys क्या होता है. अभी हम आ गए हैं स्टूडियो को, यहाँ ऊपर है अपना स्टूडियो सखी अन सखा. थांब, काय केलं परत सांग.
गेला मावशीला साप गेला, खाली होऊन गेले.
अरे भाई तुला इथं मी शांत करणार, तिकडे पण तमाशे करतोय. गाईज त्यांनी माझा प्रँक करत साप घेतला. मी इकडं मीटिंगमध्ये होतो, ॲडमिशनसाठी आले होते आपल्या स्टुडिओ आपली अकॅडमीच्या, तर मी त्यांचं ॲडमिशनच करून घेत होतो. तर यांनी इकडनं ड्रॉवरमधनं साप घेऊन गेला आणि मावशीला घाबरवलं. तर काय विषय मावशीचा बघावं लागेल बाहेर जाऊन, काहीतरी कुठाने करतो हा.
सर सर
काय झालं मावशी? लाईट लाव रे. काय झालं?
नाही, आय नको, जीव जाईल तर माझा.
काय झालं मावशी? ए दे त्याच्याकडे दे, त्याच्याकडे दे.
चालली बाई मी घरी. आई,
मावशी डायरेक्ट सुट्टीवर.
नाही सर, नाही बाबा.
पहिल्यांदा काय केलं तरी? या या, गेल्या गेल्या या. पहिल्यांदा काय केलं तरी?
त्यांनी साप असं दाखवला की ते सिरकून पळून गेला खाली.
काय झालं मावशी मला सांगा.
बाई.
काय झालं मला सांगा.
त्याने माझ्या अंगावर टाकलेला.
हिल्लून यांना आणला साप, यांच्या अंगावर टाकला.
ए, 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 नको नको नको.
ऐक ना, मी मरण बाबा, बरं नको.
हा ठीक आहे ठीक आहे.
नाही हो, आता आता नाही.
नाही आहे नाही आहे नाही आहे. हा
मी मी घाबरले नाही, हेच घाबरले.
पहिले तर आधी तुमच्या अंगावर टाकला का त्यांनी? तुम्हाला माहित होतं आपण प्रँक करून झाले.
इकडे टाकले गळ गळ्यामध्ये.
आम्ही अशी जेवण करत होतो, इथं बसत होती आणि आणला त्यांच्या अंगावर टाकला.
हा हा
याची पण पळून गेला मावशी डायरेक्ट.
मामा येऊच म्हणला.
हा का? सीसी सीसीटीव्ही वरती फुटेज दिसेल मग मला.
याच पळून गेल्या. मी मी काही नाही.
दिसत आहे.
सीसीटीव्ही वर दिसेल ती फुटेज.
हा, दिसेल दिसेल.
अरे बापरे, नाईस.
नाही सर, मरण ना मी असं.
खरंच घाबरला का
नाही
हा.
बाई? खरंच घाबरले ना.
बापरे, क्या बात आहे.
मामा आलं.
नो
हो गया सब उलटा पालटा प्लॅन.
नको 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 रे बाबा, नाही नाही नाही.
नहीं है, नहीं है, नहीं है.
आता नाही आमच्यावर.
गुड गुड, पर मैं नहीं डरी.
उलटा पालटा हो गया.
उल्टा पलटा
मावशी,
उलटा पालटा.
हो गया, उल्टा पलटा हो गया.
क्या हो गया?
मावशीला माहितच नाही की आपण किती प्रँक करतो. मावशी आल्यापासून काही प्रँक झाला नाही,
प्रँक लय भारी भारी करते.
नाही सर,
पण आज साईने केला तुमच्यावरती प्रँक डेंजर.
नको साई, ये पण घाम किती आला.
अरे बाप, तो पहि- पहिले झालाय प्रँक.
हा
पहिले पहिले झालाय.
तेव्हा पण मी इथं जेवत होते, त्यांना नाही तिकून फेकलं. इथं येऊन पटकन पडत मग किती दिव- किती दोन दिवस माझ्या पायाला असं वळवळ व्हायचं.
हो. बाई.
बाप, त्यांच्या अंगावर टाकलं असतं काय झालं असतं त्यांचं?
अरे ते पाय माझा घाम पाय अजून घाम जाय ना माझा.
शोभतो का नाही आपला भासा?
हाँ, बिल्कुल बिल्कुल.
हा? भासा
शोभतो शोभतो
पूरा
शोभतो का नाही आपला?
शोभतो शोभतो.
मामा श्री के ऊपर गया हुआ है.
तरी मी आताच म्हणलं बिलकुल सर सारखंच करतोय म्हणलं तो, पण मी एवढं बोलले आता.
डायरेक्ट विषय करून टाकला का?
अरे बापरे, चला करा.
साई, तू एवढा अगोदर असशील मला माहित होतं.
अरे तो खूप डेंजर आहे. त्याने एक गाडीची काच फोडली.
अरे बाप
साईने काय केलं सांगतो, त्याने एक गाडीची काच फोडली.
कधी फोडली?
त्याने अं, काय फोडलं साई आणखीन? फ्रीजचं ते वरचं डोर फोडलं त्यांनी.
हाँ.
कॉम्प्युटरवर पण ते काहीतरी स्केच केलं ना.
हा, लॅपटॉपवरती त्यांनी ते पूर्ण पेनाने असं लिहून ठेवलं होतं, तर लॅपटॉप ओपन केलं की पूर्ण असं झिगझॅग लाईन दिसायच्या.
Black black black.
ते गेलं.
करामती है.
कपाटाची काच फोडली.
अरे बाप.
एवढ्या कामात त्याने केले म्हणून त्याला मी आज इकडे घेऊन आलो.
बापरे, काय
तर इकडे त्यांनी तुमच्यावरती प्रँक केला.
कशाला जीव जाईल ना सर कशाला.
ए, तेरे को खुले में छोड़ना मुश्किल है रे भाई, खुले में नहीं छोड़ना तेरे
आता
अरे मामा, नकली साप होता ना.
को.
नकली देव कशाला खेळावं, नकली सापला.
क्या खाया था तेरी मम्मी ने? तू था पेट में तब क्या खाया था?
नकली होता.
ये मामा मामा ने कुछ खिलाया होगा तेरी मम्मी को,
तो उसकी मम्मी ने नौ महीने बस मामा को देखा था सामने,
है ना? हाँ, इसलिए मामा के ऊपर गया है पूरा.
इसलिए मामा के जैसा वो.
आटे खाली ना हा मुलगा.
गाईज, एक गिफ्ट आहे आपल्या स्टुडिओसाठी, ते खाली आलेलं आहे. ते बघा, सगळे जरा खुश होणार आहे आज.
अरे यार, ही सवय कधी सुटेल माझी? ही सवय कधी सुटेल अशी?
हा? ही ही सवय कधी सुटेल तुझी? कॅमेरा आले काय असं करून घेतो. तर गाईज, एक खूप भारी गिफ्ट आहे अं, सगळ्यांसाठी आहे, म्हणजे स्टाफ आणि स्टुडंटसाठी आणि आमच्यासाठी पण.
कोणती सवय रे?
तर तर स्टुडंटसाठी, स्टाफसाठी आणि आमच्यासाठी आज गिफ्ट आले. हे काय गिफ्ट आहे ते तुम्हाला कळलं नसेल आणखी,
कोणी मागवलं?
Thank you so much.
पण हे ती रिॲक्शन भेटलं ना की खूप खुश झाले ते सगळे बघून.
कोणी गिफ्ट केलं?
हा, ती वाली भेटली.
कोण कोण खुश झाले जास्त? हा हा नाही झाला ना फक्त.
थंड थंड.
मेरे को
दोन्ही
अ?
मालूम था ना सर, आपने बताया था.
अ. तुम्हाला कळलं का काय आहे याच्यामध्ये?
फ्रीजच असेल सर.
फ्रीज नाही याच्यात, कूलर नाही
फ्रीज असला असता मी खुश झालो असतो, मी जाम खुश झालो असतो.
पाण्याचं
वॉटर डिस्पेन्सर आहे, त्याच्यामध्ये आपण ते अ, पाणी टाकायचं, मग थंड पाणी मिळणार एकदम फ्रीज मधलं थंड पाणी.
याच्यात, फ्रीज पण आहे याच्यामध्ये, यात फ्रीज पण आहे, फ्रीज पण आहे याच्यामध्ये.
फ्रीज पण.
जिसको ठंडा पानी चाहिए उसको ठंडा पानी मिलेगा.
बटन दबाव, थंडा पाणी निकालो. बटन दबाव, गरम पाणी निकालो.
हाँ,
बटन दबाव, नॉर्मल पाणी निकालो.
बस बस पाणी गेला बाबा.
गिफ्ट आहे, गिफ्ट सगळ्यांसाठी.
सगळ्या स्टुडंटसाठी आणि स्टाफसाठी गिफ्ट आहे.
काय गेस करा, गेस करा. सगळ्या स्टुडंटसाठी आणि स्टाफसाठी गिफ्ट आहे.
कूलर वाटतंय मला.
काय
आपल्याकडे एसी नाही काय कूलर आणायला?
काय आहे सांगा. तर छुपा होते.
हो ना.
काय असं छोटं फ्रीज आहे.
आप छोटं फ्रीज नाही आपल्याकडे. एसी नाही का कूलर आणायला?
इधर से दिख जाएगा.
एसी आपल्याकडे सगळीकडे. आज सगळे स्टुडंट नाही आलेले, आज सुट्टी आहे, हे फक्त प्रॅक्टिससाठी आले. फ्रीज आहे, वेगळे वेगळे गेस्ट चालले, फ्रीज पण नाही.
फ्रीज आहे, ओके. तू सांगा काय?
कूलर असेल.
कूलर
कूलर असेल, ओके.
कूलर साठी काय आपल्याकडे हे नाही करा पाणी
नाही नाही यार, एसी नाही आपल्याकडे.
एसी आपल्याकडे.
नो
कूलर काय
आहे पण मग तरी एसी आहे ना यार, कूलरची काय गरज?
नो, नाही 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 नाही,
हो ना.
फ्रीजच असेल, कारण शंभर टक्के सांगू शकते फ्रीजच आहे, कारण आपल्याकडे फ्रीज नाही.
अजून काय नसू शकतं का?
नाही, फ्रीज.
सगळे फ्रीज आहे का डायरेक्ट?
सगळे फ्रीज फ्रीज
का बरं का?
फ्रीज नाही काय त्याच्यामध्ये?
करत फ्रीज झालेले आहेत.
फ्रीज फ्रीज नाही आहे काही.
ए, फ्रीज का बरं?
पण सगळे पण सगळे हे बघून खुश होणार आहे यातली गोष्ट.
आम्ही डायरेक्ट फ्रीज आणून येऊ. ओपन करा बरं लवकर.
पहिले आपण फोटो काढू, पहिले आपण फोटो काढू त्यानंतर
नाही नाही, हा फोटो काढू आपण. बस का?
हा.
त्याचा माईक काढला ना.
हा, काढला काढला.
चल, आता आपण त्याला बघू काय आतमध्ये रिॲक्शन सगळ्यांच्या.
सर, कैची आणू का?
हम्म
कैची?
कैची आणता?
हा, कैची
लाल कापड काढायचं असतं त्याच्यावर.
लगेच. वाव.
अरे घ्या ना, सीझर घ्या ना.
खूपच गरज होती आपल्या स्टुडिओला, खूपच गरज होती याची.
हो.
पण तुम्हाला कळलंच नाही आणखीन तर काय. वाव, हो म्हणतो.
काय यार? ते तुम्हाला दिसू लागलं, तिकडे दिसू लागलं ढ काय
पाण्यात.
नाही, बोलू नका.
आता बघा डायरेक्ट.
ऐकवा काढत नाहीये.
ॲक्वा नाही.
काय असं यार?
अरे काय आहे हे?
क्या है बोलो, अभी बोलो, अभी
क्या है बताओ.
हा पहिले गेस करो, गेस करो
बोलो क्या है?
बोला काय आहे?
पहिले. <laughs> जारचे झाकण.
मिसाईल आहे याच्यामध्ये.
हा अनुभव.
पाकिस्तानवर इकडनं हमला करणार का आपण?
साईग्राम.
ये है ठंडा पानी, गरम पानी और नॉर्मल पानी का मशीन.
Water dispenser.
हा, त्याच्या खाली आहे छोटस फ्रीज. म्हणजे
अरे फ्रीज पण आहे का?
जो हमको ठंडा पानी मिलेगा, जो हम ठंडा ठंडा पानी पिएंगे.
आता आपण सगळे थंड पाणी हे काढायचं गेला का नको?
गरम पण येतं का?
निघाल का असं?
नाही निघत निघत.
हे हेच निघतं त्याचं. हे नाही काढता याला फाडावं लागेल मग.
उठाओ उठाओ.
नाही, फाडायची गरज नाहीये.
नाही नाही, थांबा ना, गरज नाही, गरज नाही.
पाडायची गरज नाही त्याला.
हे असं थोडस धरायला.
आपण फक्त काय करतोय आपण?
हा झालं.
हा चलो हो गई ओपनिंग
एवढं रिकामं करायची
अरे काय इझी होतं यार.
अनबॉक्सिंग.
गरज नाहीये
<laughs>
काहीच नव्हतं.
ते, म्हणूनच म्हटलं सरळ करा.
यो कायचं आहे?
साई सरक दोन मिनिट.
हे फ्रीज आहे का?
साई
हा, ते फ्रीज आहे. काहीतरी इन्स्ट्रक्शन पण दिले त्याच्यावरती.
इकडे इकडे. अरे थांब ना दोन मिनिटं इकडे.
इकडनं आहे.
ओ शिट, भारी विषय काहीतरी.
थांबा थांबा, काय
अहो, इकडून आहे.
या साईडने
हा ना, आता हे फिट आहे ना याच्यात.
युवराज, उघडू नको ना, उघडायचं
हो ना, फिट आहे त्याच्यात.
त्यात स्टोन दिला.
नाहीच आहे ते, उघडायचं नाहीच आहे.
आताच नाही उघडायचं ना.
फक्त इथे प्रेस करायचं, ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं, झालं.
हम्म एक मिनिट थांब.
आता तुला गरम कॉफी प्यायची असेल कसं करायचं मग गरम?
गरम पाणी घ्यायचं, कॉफी टाकायची.
बस.
हा, मी तेच म्हणलं ना, माझ्या डोक्यात ताण गेला आता सगळा.
किती ताण होता मावशी तुम्हाला, बापरे बापरे.
मग गरम पाणी करायचं, भांड घासायचं.
भांडे घासायचं पण घेऊन आपण,
<laughs>
डिशवॉशर पण घेऊन
भांड्याची मशीन घेऊन येऊ आपण, वॉशिंग मशीन घेऊन येऊ.
एक रोबोट घेऊन ये
झालं, गरम झाले.
हं?
ना.
आणि ते फरशी फरशी पुसायला काय असेल ती मशीन, ती पण घेऊन येऊ.
ते आलंय ना नवीन राऊंड राऊंड ते फिरतं पूर्ण, मग
हम्म.
हा, तेवढं चांगलं.
तुमची गरजच नाही.
टेक्नॉलॉजी. आपण पुढे टेक्नॉलॉजी आणू.
नाही, मावशीला सगळ्यावरती लक्ष ठेवायला देऊ फक्त.
मग मावशी फक्त असे बघतील, असे बघतील.
सगळे बरोबर काम करतात ना मशीन्स? मशीन सगळे बरोबर काम करतात ना?
हा, बरोबर आहे.
मावशी खुश आहेत आता एकदम. मावशीचं काम वाचलंय, गरम पाणी करायचं, गार पाणी, हे पाणी, ते पाणी.
हो,
गरम पाणी बटन दाबलं, गरम पाणी.
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
चला चला, घ्यायचं.
युवराज तिकडे बघ.
तुम्ही साई व्हिडिओ करायला काय प्रॉब्लेम आहे?
हम्म.
बोल, काय प्रॉब्लेम आहे?
चल चल चल. <laughs> पहिलं घ्यायचं जास्त, पहिलं रिॲक्शन
काय प्रॉब्लेम आहे? तो डोळ्यांनी ह्यांना काय करणार, डोळ्यांनी काय सांगतो ते? बोल, काय प्रॉब्लेम आहे?
चल चल चल.
मामी नाही.
मामी नाही म्हणजे?
नाही बोलणार ते ना.
मग कोणाला बोलशील मामी?
कोणालाच नाही. तुझ तुझं लग्न नाही झालं.
का बरं बाबा? नाही झालं लग्न तरी पण आपल्याला व्हिडिओसाठी तिला मामी म्हणायचं, व्हिडिओसाठी.
नाही.
अरे खोटं खोटं आहे.
तू झापड खाशील.
अरे का सापड?
आणि माझं बी.
अरे खोटं खोटी मामी ती, खोटी खोटी मामी.
नाही रे.
का? चल.
पहिले लग्न करते.
अरे देवा,
अरे लग्न नंतर होईल रे, जेव्हा होईल तेव्हा. चल इकडे इकडे उभं राहा, उभं राहा, चल चल
नहीं यार, छोड़ यार तू मुझको. नहीं ना, नहीं ना.
चल इकडे चल
दादा,
जबरदस्ती
चल चल
चल, घे त्याला, घे घे.
दादा,
चल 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 चल.
चल चल इकडे.
नहीं ना, नहीं ना, नहीं बोलला ना.
अरे थांब, अरे थांब.
थांब थांब, नीट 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 नीट.
नाही नाही
अरे नीट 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 नीट.
इकडे इकडे
नाही नाही नाही
ये, इकडे ये आतमध्ये चल,
चल चल. अरे काय नाही, काय नाही.
नाही
अरे अरे,
ये आतमध्ये चल, इकडे इकडे.
नाही नाही ना
डेंजर आदमी भाई.
हम्म बोल, काय प्रॉब्लेम आहे बोल. इथं बस, काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही
हा? असा विषय गाईस, व्हिडिओमध्ये असं असं त्याला मी सांगितलंय की मी याचा मामा बनणार आहे, म्हणजे मी आहेच मामा. <laughs> हिला हिला व्हिडिओमध्ये मामी बनवायचंय, तर तो म्हणतो की तुझं तुझं लग्न झालं मी तुला मामी नाही बनणार, खरं मामी बनव म्हणे. बोल साई, पण काय प्रॉब्लेम?
ना
आपल्या व्हिडिओसाठी करायचं ना, खोटं खोटं करायचंय का?
नाही.
खोटं करायचंय खोटं. मी व्हिडिओ सांगतो चल बघ, हे बघ मी तुला म्हणजे
तिकडे जाय.
तिकडे कशाला, तिला पण तर ऐकायची ना व्हिडिओ कशी करायची आपल्याला. ऐक, सरळ सरळ बस.
सत्यानाश.
सगळे कपडे बिपडे सगळे खराब करून टाकले.
सत्यानाश.
काय सत्यानाश, काय सत्यानाश. हे बघ, खोटं खोटं ऍक्टिंग, खरं नाही आहे, खरं नाही, मामी नाही, खरं नाही ऍक्टिंग.
यार तुमने मुझको ये
आपल्याला लाईक भेटतील ना जास्तीत जास्त,
तेरे को मिलेगा मेरे को
तर तेरे को मिलेगा ना भाई कुछ ना कुछ. माझ्यासाठी कर, ठीक आहे ठीक आहे.
नहीं यार.
काय प्रॉब्लेम आहे? हे बघ, व्हिडिओ असेल की मी तुला काय म्हणेल, इतना सारा खर्चा कर रहे हैं आपकी स्टडी पे, फिर भी आप नंबर नहीं लेके आ पा रहे हो,
यार भाई मुझको यहाँ पे डर लग रहा है, मैं नहीं करूँगा.
क्यों डर लग रहा है?
तो कोई और किसी को उठा के ले जा.
किसको उठा के लेके जाऊँ?
मैं नहीं.
क्यों?
नहीं यार,
दूसरा किसको लेके आओ अभी?
रास्ते पे होते हैं उनको जा लेकर उछाल के गाड़ी में.
रास्ते में से लेके आओ गाड़ी में डाल के?
हाँ.
क्यों? तू क्या काम का है फिर?
अरे मुझको डर लग रहा है.
क्यों इस, इसका डर लग रहा है का?
हाँ.
क्यों?
नहीं.
ती डेंजर दिसते कधी?
मैं डेंजर लग रही हूँ बहुत ज्यादा.
नहीं.
चांगली दिसते का वाईट दिसते?
तोच प्रश्न आहे त्याला.
चांगली दिसते का वाईट दिसते? कशी दिसते? चांगली दिसते का वाईट दिसते? हा बोल ना, अरे बोल
अरे यार,
बोल,
मम्मीला सांगेल.
सांग ना मम्मीला. काय सांगतो मम्मीला? सांग, काय सांगतो मम्मीला?
मम्मी ते
काय भीती वाटते तुला? काय म्हणायचंय? ती म्हणेल की अरे सही तो बोल रहे मामा, क्यों नंबर नहीं लेके आ रहे हो आप स्कूल में? तो तू काय म्हणणार? अरे मामी. लागलं जोरात. बस ऐक, अरे मामी पुढे तर ऐक, मैं स्कूल में फर्स्ट आयो बोलना.
अरे ऐक ना साई.
मामा मामा टीचर का नंबर मांग रहे.
नाही म्हणलं तुला.
यार क्यों यार ऐसे कर रहे यार? आपल्याला किती व्ह्यूज भेटतील यार. ऍक्टिंग करायची, खोटं खोटं सगळं, सब झूठा. ठीक आहे, चलो रेडी हो लवकर, फास्ट मस्त फ्रेश हो. याला फ्रेश, चांगलं फ्रेश करायला सांग. चल चल Fast ready.
हा चल चल साई.
का नाही सांग, सांग नाही सगळ्यांना कळू दे ना का नाही, काय रील नाही करायचं सांग मला,
काय आता?
इकडे इकडे. अरे ते रील बनवायची तो नाही म्हणतोय.
इकडे येऊन सांग,
कानात सांग मामा.
कानात नाही सांग सगळ्यांना.
नाही,
सगळे
बरं चल कानात सांग, चल सांग, कानात सांग चल.
हा चल, कान कानात कानात.
माझं काय लग्न झालंय का? अरे मग लग्न खरं असतं का रील मध्ये? लग्न व्हायलाच पाहिजे का व्हिडिओ करण्यासाठी?
भीती वाटायली.
कोणाची? तिची का भीती वाटते तुला?
हम्म.
का भीती वाटते? सुबह से गड़बड़ लग रही मेरी. क्या गड़बड़ लग रही मेरी? क्या गड़बड़ लग रही बोल,
कुठं
का भीती वाटते ते सांग. तिची काय भीती वाटते ते सांग ना मला, मला कानात सांग. तिची काय भीती वाटते सांग,
अरे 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 सॉरी, काय बोलतो
कानात सांग. नाही लग्न करायचं का तुला? करून गेलं मग कशाला माझ्या मागं पडला? अरे दादा, मी तिला आपल्यासोबत रील करण्यासाठी बोलवलंय. आपल्याला रील करायची इंस्टाग्रामवर टाकायला, त्या रील मध्ये तिला तुझी मामी बनवायचंय, खरं नाही बनवायचंय.
मामा तुला बाहेर येऊ देईल आमच्यासोबत.
मम्मी
हा?
मम्मीची भीती वाटते.
नाही.
हा?
मम्मी काय नाही बोलणार.
मम्मी म्हणेल ते काय कुणाला पण मामी म्हणायला लागला.
हा? बोल.
नाही बोलणार मम्मी तुला काही.
काय
जाऊ द्या, खूप टाइमपास करतोय तू, नेक्स्ट टाइम आणणार नाही मी.
अरे अरे
हे जरा भाव दिला, जास्त भाव
शेट यार.
मी तुझी रील पण एडिट नाही करणार मग.
खातो.
ए तो ए तुझा तो भाषा आहे ना आ, युवराज, त्याला घेऊन ये, त्याच्यासोबत
त्याला घेऊन
हा तो करेल.
व्हिडिओ करू आपण उद्या. त्याला घेऊन ये, त्याच्यासोबत व्हिडिओ करू. याचे व्हिडिओ करायचे नाही आलो का इथून पुढं त्याच्यासोबत एडिट पण नको करू, काहीच नको करू.
ना एडिट पण नाही करत मी आताची रील, एडिट पण नाही करत.
हा फेमस, याला फेमस नाही करायचं आपलं आपल्याला.
तू सोनूला चालेल बघ आता.
हा याला नाही करायचं.
नाही, हा होऊ शकत नाही फेमस.
यार तुला लग्न करणं तर करून घे ना.
तू फेमस होऊ नाही शकत तू. तुला तुला जमणार नाही यार,
हे असं शाळेत बोलावलं काय
हा नाही
जाऊ दे.
फेमस होशील आहे तू?
हा जमते त्याला,
हा.
काय होतं तर मामी तर बोलायची तुला काय होणार तुला?
जमते त्याला.
अरे मग बाहेर जाऊ ना आपण फिरायला, चल चल ना.
अरे भाई, कस काय कस काय ते खरं खरं मामी आहे, तुला
कॉफी प्यायची ना तुला? कॉफी पाहिजे ना?
मला कॉफी नाही प्यायची आता, करतो मला ना.
राग येणार आहे.
हा करतो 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 करतो.
करतो का रील?
हा करतो बोलला ना तो.
करतो बोलला का? प्रॉमिस?
हा.
ठीक है, चलो डन, चलो डन.
डन.
रेडी करो इसको फास्ट, चलो रेडी करो उसको, जाओ <laughs> जाओ रेडी करो.
चल चल
चलो दिला रेडी करी चलो.
चलो रेडी करणे, चलो.
अरे
उचलून घेऊ बाई तुला.
सो गाईज, आता आपल्या Vlog चा सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट आहे, ज्यामध्ये तुम्हाला लास्ट Vlog मध्ये प्रॉमिस केलं होतं की लास्ट Vlog मध्ये जेवढ्या पण कमेंट्स असतील तेवढ्या मी सगळीकडे रीड करेल, सगळ्यांना शाउटआउट देईल आणि सगळ्या कमेंटला रिप्लाय करेल. सेम या Vlog च्या खाली जेवढ्या कमेंट असतील ते मी नेक्स्ट Vlog च्या एंडला सगळ्या कमेंट्सला रिप्लाय देईल, ते पण व्हिडिओमध्ये, Vlog मध्ये. तर तो टाईम आला आहे गाईज. आणि सी आता मी इकडे सगळ्या कमेंट्स रीड करणार एक एक आणि तुम्हाला त्याचा रिप्लाय देणार. ठीक आहे. कमेंट आहे गीता शिंगारेकडनं, दादा तुम्ही कोणत्या फील्डमध्ये इंजिनिअरिंग करत होता? ओके, तर गीता मॅडम मी इंजिनिअरिंग केलं आहे मेकॅनिकल या फील्डमध्ये. आणि येस, त्यानंतर आहे मोहुक P W four M C, तू खूपच स्वीट आहेस, नॅचरली आहेस की घेतोस काही सगळ्यांची मनं जिंकून घेणारा? <laughs> Thank you so much guys. असं काही मी एक्सटर्नली घेत नाही, जे काही आहे ते इंटरनली स्वीट <laughs> आहे. So thank you so much. तुम्हाला मी स्वीट वाटत असेल तर. मस्त vlog Kartik Panchpade, thank you so much Kartik, thank you so much. त्यानंतर प्रिया सुज सुजनवारचं कमेंट आहे, दादा आईची काळजी घे आणि आईसाठी आईसाठी कर लवकर लग्न प्लीज. लग्न झाल्यावर पण करू शकतो तू तुझ्या ड्रीम्स कंप्लीट, बट मला असं वाटतं आईसाठी केलं पाहिजे लवकर, काकू लवकर बरी होणार. Thank you so much Priya comment करण्याबद्दल. आणखीन लग्न मला वाटतं जेव्हा मी रेडी असायला पाहिजे, जेव्हा ती सिच्युएशन येईल, जेव्हा मी कॅपेबल असेल सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज घ्यायला, त्यावेळेस लग्न केलं तर ते बेस्ट राहील, ते मी टिकवू शकेल किंवा मग प्रत्येक गोष्टीमध्ये तेच चांगलं होईल. जर असं गडबड घाईमध्ये उगाचच काहीतरी करायचं आहे म्हणून की बाबा आता आईची तब्येत खराब म्हणून लग्न करायचं म्हटलं तर ते मला चुकीचं वाटतं. ही तब्येत खराब आहे आईची, we will manage, काही ना काहीतरी करू, मॅनेज करू, बट त्या गोष्टीसाठी मी लग्न नाही करणार आहे. जेव्हा पण ती सिच्युएशन येईल, जेव्हा ती वेळ येईल, जेव्हा मी प्रिपेअर असेल, सगळ्या गोष्टी होतील, त्यावेळेस मी डेफिनेटली लग्न करेल. त्यानंतर साधना म्हेत्रे, अक्षयदादा लग्न हे योग्य वयामध्ये झालं पाहिजे. मला तर वाटतं की तू लग्न केलं पाहिजे, कारण आईला पण तू सगळं चांगलं झालेलं बघून आई लवकर नीट होईल. आईला मेन कामामध्ये मन, बाकी गोष्टीमध्ये सूनसोबत असेल तर बरं वाटेल. बरोबर आहे तुमचं, ॲग्री करतो मी या गोष्टीला पण, पण तेच एक पॉईंट आहे माझा की आणखीन मी मला आणखी रेडी वाटत नाही आहे, पण जेव्हा मी वाटेल स्वतःला की मी आता रेडी आहे ती रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला, त्यावेळेस डेफिनेटली मी याचा विचार करेल. ठीक आहे. तर त्यानंतर अश्वित गायकवाड, बिंदास हँडसम चार्मिंग सगळ्यांना हॅप्पी करणारा अक्षयची ही इमोशनल साईड पण खूप भारी आहे. मे बी Vlog च्या स्टार्टिंगला मम्मीबद्दल सांगताना डोळ्यात पाणी आलं होतं तुझ्या.
मला तसं वाटलं. Don't worry यार, मम्मी लवकर बऱ्या होतील. आजपर्यंत त्यांनी तुझी काळजी घेतली, आज तू त्यांची मम्मीमधून त्यांची काळजी घेतोयस, हे बघूनच त्यांचा अर्ध दुखणं पळून गेलं असेल. Don't worry, सगळं नीट होईल. काळजी घे मम्मीची आणि स्वतःची सुद्धा. Thank you so much Ashwin, thank you so much. एवढं पॉझिटिव्ह कमेंट रीड करून मला खरंच खूप भारी वाटतं. अं, तुम्ही सगळे फॅमिली आहेत माझे, तर तुमच्या कमेंट्स रीड करून मला जास्त मोटिवेशन भेटतं. Bhakti so cute, thank you so much. Lalita Suryavanshi, मैं आपकी फीलिंग समझ सकती हूँ. जब माँ पापा बीमार हो उस टाइम हम बच्चों को मन में कैसी फीलिंग होती है. मैंने भी दो सेम कंडीशन से सफ़र किया है. जब मेरी मॉम के हेल्थ इशू हुए थे, मैंने प्रेयर करी हूँ, कृष्णा जी आपकी मम्मी को जल्द से जल्द हेल्दी लाइफ प्रदान करे और आप हमेशा उनके उनका ध्यान रखें. Thank you so much Lalita ji, thank you so much. तुझी इन्स्टा I D काय आहे? माझी इन्स्टा I D आहे Akshay Athare. माहीत ना तुम्हाला, असं काय बोलताय? तू खूप छान आहेस, thank you so much. तू लग्न करू नकोस. ओके भाऊ, तुला नाही करायचं लग्न तर नको करू. के के गेमिंग, पण आम्हाला ते थोडी लाईन लावून दे. मी माझ्या दोन फोनमधून सबस्क्राईब केलेलं आहे. <laughs> भाई, ज्याला पण लग्न करायचं आहे मुलींपैकी, के के गमी गेमिंग is ready for लग्न, तर तुम्ही जाऊन विचार करू शकता. ओके भाऊ, मी बघ बोललो आहे तुझ्यासाठी ब्लॉगमध्ये. ओके दादा, you are so nice आणि आईची काळजी घे, होईल लवकर बरी. तुझ्यासारखा मुलगा आहे, मग तर होणारच ना लवकर बरी. आणि हो, लवकर लग्न कर, आम्हाला पण वहिनी हवी आहे लवकरच. सारिका पवार म्हणते. येस, मम्मी डेफिनेटली लवकर लवकर बरी होईल. आम्ही ट्रीटमेंट चालू केली आहे सगळीकडे. <laughs> वहिनीला वेळ आहे आणखी गाईज, वेट करा जरा, का मला लटकवता विनाकारण. श्रीकांत, लग्न करून अडकण्यापेक्षा एकटा आणि फॅमिलीसोबत सुखी आयुष्य जग, बाकी निवांत राहा. आईच्या तब्येत बरीच झाली आहे, त्याची काळजी नसावी आता. पण अक्षय इतका पुढे जाणार की सखी आणि सखा बिझनेस ग्रुप हे साम्राज्य निर्माण झालं पाहिजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात आणि भारतात. Best of luck and enjoy life. Thank you so much. Best of luck and enjoying life. Okay, thank you so much comment केल्याबद्दल. आणि definitely we are working on that. सखी आणि सखा नक्कीच आणखी ऑलरेडी सखी आणि सखाचं खूप नाव आहे मार्केटमध्ये, कारण की मी तुम्हाला लास्ट Vlog मध्ये सांगितलं, जी क्वालिटी आपण देतो ते कोणीच देऊ शकत नाही. त्यामुळे तुमच्या सगळ्याच्या प्रेमाने, आशीर्वादाने सखी आणि सखा खूप चांगलं चालतंय. असंच प्रेम राहू द्या. आणि जो ट्रस्ट मी तुमचा आहे माझ्यावरती की इथे ॲडमिशन घेतलं तुम्ही परफेक्टच होणार, हा ट्रस्ट मी असाच ठेवेल. Sam Creation, best vlog ever, stay blessed and happy always, had a great success and don't worry, काकू लवकर ठीक होतील. God bless her too. Thank you so much Sam Creation, thank you so much. नको करू दादा लग्न. <laughs> ओके साक्षी. अंजली गायधानी, तुझ्या आईची काळजी घे, गेट वेल सून काकू. Thank you so much Anjali. Ayush music, दादा तू खूप छान मुलगा आहे, माझा मुलगा पण असाच आहे, मला काय झालं ना त्याला पण असाच त्रास होतो, असं असतं मुलाचं. येस, असं असतं मुलाचं.
भक्ती भक्ती इंदाने, हाय, मी भक्ती करंजा लाड. हाय भक्तीजी. कविता, मला पण सगळे हेच विचारतात कधी लग्न करतेस, बट मला जसं पाहिजे तसा मुलगा नाही मिळाला अजून. ओके, लवकर कर लग्न अँड मला पण बोलव लग्नाला, येईल मी. येस गायज, मी सगळ्यांना बोलू लग्नाला, तुम्ही या फक्त. सो गायज, मी लास्ट Vlog च्या खाली जेवढ्या पण कमेंट्स होत्या त्या सगळ्या कमेंट आता मी रीड केल्या, सगळ्यांना रिप्लाय पण केला आहे. आता या Vlog च्या खाली जेवढ्या पण कमेंट्स असतील त्या सगळ्या कमेंट्सला मी नेक्स्ट Vlog च्या एंडला रिप्लाय करणार आहे, सगळ्यांना शाउटआउट देऊन. सो तुम्हाला हा जो विषय मी चालू केला आहे, सगळ्यांना Vlog मध्ये ॲप्रिशिएट करायचा, सगळ्यांना Vlog मध्ये रिप्लाय द्यायचा, तर मला कमेंट करून नक्की सांगा. काय पण तुमचे क्वेश्चन्स असेल तुम्ही इथे विचारू शकता, कारण की शंभर टक्के तुम्हाला नेक्स्ट Vlog ला सगळे कमेंटचे रिप्लाय भेटणार आहेत. So thank you so much, keep loving, keep supporting, असंच प्रेम असू द्या. आणि सध्या मी खूप जास्त काम करतोय माझ्यावरती, कॉन्टेंटवरती, स्टुडिओवरती खूप हार्डवर्क चाललं आहे. तुम्ही बघू शकता माझं वजन पण कमी झालं आहे. तुम्ही लास्ट Vlog थोडे काही ओपन करून बघा, आत्ताचं बघा, चार किलो किलो वजन ऑलमोस्ट कमी झालं. आता मसल गेन करतोय, भारी बॉडी बनवायची आहे. सो येस, असंच प्रेम करा. Thank you so much, tata, bye, see you. मावशीचा मावशीचा पार्ट कसं वाटलं सांगा आम्हाला. <laughs> मावशीचं प्रँक कसं वाटलं ते पण सांगा कमेंट करून. <laughs> Tata, bye, see you guys.